Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
एस टी आरक्षणाच्या मागणीसाठी पुसदमध्ये उसळला बंजारा समाजाचा जनसागर. पारंपरिक वेशभूषेत डफडे वाजवत निघाला मोर्चा. महाराष्ट्रातील बंजारा समाजाला स्वतंत्र अनुसूचित जमातीचे आरक्षण लागू करावे या मागणीसाठी पुसदमध्ये आज पंचवीस सप्टेंबर रोजी तब्बल पंचवीस हजाराहून अधिक समाज बांधवांचा जनसागर उसळला. पारंपरिक वेशभूषा परिधान करून महिला, पुरुष, तरुण तरुणी, वयोवृद्धांनी सुद्धा हातात सेवालाल महाराजांचे झेंडे आणि बॅनर घेऊन डफडे वाजवत या मोर्चात सहभागी झाले. फुलसिंग नाईक महाविद्यालय ते श्रीरामपूर येथील आसेगावकर पेट्रोल पंपपर्यंत काढण्यात आलेल्या या मोर्चादरम्यान उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात हैदराबाद गॅझेट तसेच सी पी अँड वेरार प्रांताच्या दाखल्याप्रमाणे बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण तातडीने लागू करावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडल्या जाईल असा इशारा देण्यात आला. या मोर्चादरम्यान प्राचार्य संजय चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आले. तर संजय महाराज पोहरागड, मुंबईचे राजू नाईक, उल्हास चव्हाण, पंजाब चव्हाण याडीकार व आयुष राठोड यांनी समाज बांधवांना संबोधित केले. राष्ट्रगीताने या मोर्चाची सांगता करण्यात आली. त्यामुळे तब्बल पाच तास वाहतूक ठप्प झाली होती. मोर्चाच्या पार्श्वभूमीवर शहरात पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सकाळी दहा वाजल्यापासून फुलसिंग नाईक महाविद्यालयात मोर्चेकरी जमलेत. हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज चौक, गांधी चौक, वसंतराव नाईक चौक मार्गे श्रीरामपूरकडे गेला. दरम्यान यवतमाळ, दिग्रस, माहूर, महा महागाव, हिंगोली, उमरखेड आदी मार्गावरून येणारी वाहतूक पोलिसांनी रोखल्याने तब्बल पाच तास संपूर्ण शहरातील वाहतूक ठप्प झाली होती.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.